गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस, फ्रेश सुरुवात. आपण सांगितल्याप्रमाणे मार्केट कुठंच जात नाहीये सध्या आणि हेच चालू राहणार आहे जोपर्यंत मोठा क्ल्यू कुठला येत नाहीये. खाली किंवा वर जाण्याकरता जो मोठा क्ल्यू पाहिजे तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे चालू राहणार. मी थोडं रस्त्याच्या बाजूलाच बसलेलो आहे, त्याच्यामुळे वाहनं आली गेली तर थोडा डिस्टर्ब होणार आहे आपल्याला. त्याकरता मी अगोदरच आपली माफी मागतो, काही इलाज नाही त्याला, कारण दुसऱ्या कुठल्या बाजूला उजेड तोंडावर येत नाहीये. म्हणजे ही एकच पोझिशन अशी आहे की जिथं उजेड तोंडावर येतोय, <laughs> रस्त्याच्या बाजूलाच आहे. <clears throat> Okay, तर आपण नेहमी पीचा विषय काढत असतो. तर पीई हे आपण सोप्या पद्धतीने सूत्र तयार केलेलं आहे. पूर्वी मी पीई साधारणतः तीसच्या आसपास असला तर बरं असं मी सांगत होतो, पण इंडस्ट्री किंवा सेक्टरप्रमाणे पीई बदलतो, कमी जास्त होतो. तर त्या दृष्टिकोनातनं आता त्याच्यावर उपाय अगदी सोपा आपण काढलेला आहे की इंडस्ट्री पी पीईच्या जर का आपला पीई खाली असेल तर तो शेअर अंडर व्हॅल्यूड आहे, म्हणजे घ्यायला हरकत नाही. त्याच्यानंतर इयरली लोच्या आसपास असेल पाच टक्केच्या आत तर तर तरी तो घ्यायला हरकत नाही. आणि कसा घ्यायचा, किती घ्यायचा हेही आपण पाहिलेलं आहे. तर आज तशाच प्रकारे मी एक शेअर मी ऑलरेडी घेतलेले आहेत, बरेचसे घेतलेले आहेत, मोठी क्वांटिटी आहे. तर त्याच्यामध्ये आज परत अपॉर्च्युनिटी दिसली होती की मी घेतलेल्या प्राईसपेक्षा साधारणतः पाच टक्के लोअरला तो आलेला होता. तर म्हणलं आता घ्यायला काही हरकत नाही आहे. आणि टेक्निकली बघण्याकरता ग्राफ पाहिला वन डेचा, वन डे म्हणजे फाईव्ह मिनिट्सचा ग्राफ पाहिला, वन डे फाईव्ह मिनिट्स असा ग्राफ पाहिला मी. तर त्याच्यामध्ये पॉसिबिलिटी दाखवत होतं की अजून थोडंसं लोअर येईल. ऑलरेडी तो एक डेच्या माझ्या मते एक दोन टक्के का तीन तीन टक्के लोअर होता तो, तीन साडेतीन टक्के लोअर होता मी ज्यावेळेस डिसिजन घेतला त्यावेळेस. आणि म्हणलं साडेतीन टक्के लोअर आहे तर अजून एक दीड टक्का तो खाली जाऊ शकतो, तर आपण तशी ऑर्डर लावू म्हणून आहे त्याच्यापेक्षा दीड टक्का खाली लावला आणि बायची ऑर्डर लावून टाकली. सकाळीच लावली होती, म्हणजे दहाच्या आतमध्येच मी ती ऑर्डर लावलेली होती.
पण दिवसभरामध्ये तो लोला तर आलाच नाही, हळूहळू हळूहळू वरच वाढत गेला <laughs> आणि दिवसाच्या शेवटी बंद होताना तो हार्डली म्हणजे दीड टक्का अजून वर वाढून, ऑर्डर लावली होती त्याच्या दीड टक्का अजून वर वाढून तो दोन टक्के खाली बंद झाला. म्हणजे कालच्यापेक्षा दोन टक्के खाली बंद झाला. ठीक आहे, आपल्याला अजूनही संधी येत राहतात आणि एखादी संधी हुकली तर काही वाईट वाटून घेण्याचं कारण नसतं. हे मी तुम्हाला याच्याकरता ते उदाहरण दिलं की नाही मिळालं नाही मिळालं, बस संधी भरपूर आहेत आपल्याला शेअर मार्केटमध्ये, असंख्य संधी येतात. फक्त त्याकरता आपण चांगले शेअर हे निवडून तयार ठेवायला तयार ठेवायला लागतात, ते गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही असे शेअर्स निवडून तयार ठेवलेले असतील तर कुठल्या ना कुठल्या शेअरमध्ये तुम्हाला एंट्री करायची संधी मिळत असते, कायम मिळत असते. तर हे कायमचं लक्षात ठेवा. अगदी सोपी गोष्ट आहे, याच्यामध्ये काही फार अवघड आहे याच्यातला भाग नाही आहे. फक्त शेअर शोधत राहणे, शोधत राहण्याच्याही क्रायटेरिया आपण मागच्या आठवड्यामध्ये सांगितलेल्या आहेत, पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे. आज शिवाय आपण पी कसं बघायचं हेही सांगितलेलं आहे, परत पूर्वी सांगत होतो, आत्ताही सांगितलेलं आहे. तर या दृष्टिकोनातून तुम्हाला अतिशय सोपं काम आहे. तर फक्त आलेला शेअर हा आपल्याला स्क्रीनर डॉट इन या वेबसाईटवरती फॉलोला टाकून द्यायचा आहे आणि कुठल्या ना कुठल्या तुमच्या ब्रोकर अकाउंटमध्ये तो वॉचलिस्टमध्ये घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज बघता येईल की तो किती खालीवर झालेला आहे. आणि इयरली लोच्या आसपास आला की नाही हे तुम्हाला त्याच्यामध्ये झटक्यात कळून जातं की तो शेअर इयरली लोच्या आसपास आहे का नाही. आणि इयरली लोच्या टेन पर्सेंट आला की त्याच्यावर पूर्ण वॉच ठेवायचा किंवा तो दुसऱ्या वॉच लिस्टमध्ये ट्रान्सफर करून घ्या, म्हणजे कसं होईल तुम्हाला तो जास्ती काळजीपूर्वक त्या शेअरवरती नजर ठेवता येईल. तर अशा प्रकारे आपण शेअर्स निवडून ठेवायचे असतात. तर हे शेअर्स एकदा तुम्ही निवडायला सुरुवात केली आणि एक थोडेफार शेअर्स झाले की तुम्हाला संधी येतच राहतील. बरं, आता कुठले कुठले शेअर निवडायचे तर कन्झम्पशन मधले निवडायचे आहेत, I T मधले निवडायचे आहेत, एफ एम सी जी मधले निवडायचे आहेत. तर याच्यामधले शेअर्स तुम्ही निवडू शकता. आणि त्याची मार्केट कॅप ही पाच हजार ते पंचवीस हजार आहे, असे शेअर्स तुम्हाला निवडायचे आहेत. पाच हजाराच्या खाली का जायचं नाही, कारण हे शेअर बऱ्याच वेळा मॅनिप्युले मॅनिप्युलेशन करतात आणि आपल्याला सर्व दृष्टीने ते शेअर योग्य वाटतात पण ते ॲक्च्युली योग्य नसतात. मी तुम्हाला उदाहरण दिलं की क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण या शेअर्सचं उदाहरण दिलेलं होतं. हे उदाहरणादाखल दाखलच दिलेलं होतं. तो शेअर घ्या किंवा घेऊ नका याचं मी काही रेकमेंडेशन कुठलंच केलेलं नाही आहे. पण कसे शेअर असतात की जे पडतच जातात पडतच जातात, तर त्याची मॅनेजमेंटच चेंज झाली, अख्खी मॅनेजमेंट, म्हणजे त्यांनी त्यांचे शेअर्सच विकून टाकले दुसऱ्या कंपनीला. इतकं इतका बदल होऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि अजून एक गोष्ट आपल्याला बघायची असते की तुम्हाला ते बोर्ड ऑफ डायरेक्टर्स कोण आहेत हे बघायचं आणि त्यांच्यावरती कुठेही क्रिमिनल केसेस नाही आहेत ना हेही बघून घ्यायचं. तुम्हाला जर का छोटा शेअर तुम्हाला समजा मिळाला एखादा पाच ते दहा हजार कोटी मार्केट कॅप असलेल्या कंपनीचा, तर त्यांचे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स कोण कोण आहेत आणि ती कंपनी याच्यावर कुठेही क्रिमिनल केस चालू नाही ना हे जरूर बघायचं. म्हणजे आपल्याला मॅनेजमेंट कशी आहे याची थोडीफार गॅरंटी आपल्याला मिळू शकते त्याच्यामध्ये. तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचं आहे. बरं, याच्यामध्ये आता फार टेक्निकलमध्ये किंवा खोलात जायचं नाही, फंडामेंटलच्याही टेक्निकल किंवा खोलात जायचं नाही असं मी कायम ठरवलेलं होतं आणि ते अजूनही ठरवलेलं आहेच आहे की आपण सोप्या पद्धतीमध्ये पुढे जायचं आहे. फार काही क्लिष्ट आपल्याला करायचं नाही आहे. पण त्याच्यात एक अगदी एक सोपा एक फॉर्म्युला आलेला आहे. फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा अगदी सोपं काम आलेलं आहे की आज एफ आय आयचे आकडे बघताना, F I I D I खरेदी विक्रीचे आकडे बघताना लक्षात आलं, म्हटलं हेही सांगायला काही हरकत नाही आहे. तर एफ आय आयनी आज विक्री केलेली आहे सहा हजार दोनशे को तीनशे कोटीची आणि डी आय आयनी खरेदी केली आहे राऊंड अबाउट पाच हजार दोनशे कोटीची. तर हे खरेदी विक्रीचं सत्र आजही चालू आहे, म्हणजे एफ आय आयनी आजही विकलेलं आहे. तर एफ आय आयनी विकण्याचं मेनली कारण हे आपले शेअर चांगले करत नाही आहेत असं नाही आहे, आपले शेअर चांगलेच करतायत, पण ते ओव्हर व्हॅल्यूड झालेले आहे. हे ओव्हर व्हॅल्यूड कसे मोजतात, तर आपला जो निफ्टी आहे हा निफ्टी फिफ्टी, मिड कॅप आणि स्मॉल कॅप याचे जे पी तुम्ही जर का काढले, हेही तुम्हाला स्क्रीनर डॉट इन वरनं काढता येतील. तर याचे जर का पी तुम्ही पाहिलेत तर आता मिड कॅपचा twenty point four three, twenty point three, twenty point four असं चाललेलं आहे. आणि त्याचं जर का तुम्ही लो पाहिला, हाय पाहिला, सरासरी पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की ते हाय हायवरतीच आहे. मिड कॅप हा तर पस्तीस पी आहे त्याचा, आणि त्याचेही लो हाय पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की तो हायर साईडला आहे, नाही ओव्हर व्हॅल्यूड आहे. आणि स्मॉल कॅपचेही हायर व्हॅल्यू हायर साईडला आहे. स्मॉल कॅप तर म्हणजे सत्तावीस आहे आणि तो प्रचंड हायर साईडला आहे. तर त्याचा लोअर काहीतरी सतराला आहे स्मॉल कॅपचा आणि हाय पस्तीसला आहे. म्हणजे तुम्हाला आता लक्षात येईल की किती वाढलेला आहे. एक मिनिट हा. तर हे सगळे हायर व्हॅल्यूला असल्यामुळे हे फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत त्यांना जागतिक सगळीकडे गुंतवणूक करण्याची संधी असते. त्यांना फक्त भारतातच गुंतवणूक करायची अशातला काही अर्थ नाही, असं काही भाग नाही आहे. त्याच्यामुळे जिथं अंडर व्हॅल्यूड मार्केट्स आहेत त्या ठिकाणी ते आपले पैसे घेऊन जातात आणि तिथं लावतात, की तिथलं परत ओव्हर व्हॅल्यूड झालं की तिकडनं काढतील, परत आपलं जेव्हा अंडर व्हॅल्यूड झालेलं असेल तेव्हा ते परत आपल्याकडे यायला सुरुवात होतील. त्यावेळेस आपले शेअर परत बुमिंगला जायला सुरुवात होईल. तर आत्ता आपलं मार्केट स्टेबल आहे म्हणायला हरकत नाही, फारसं वर खाली काही होत नाही. जरी पडलं तरी आपल्याला काही तोंड पाडायची गरज नाहीये, उलट आपल्याला अपॉर्च्युनिटी शोधायच्या शेअर घेण्यासाठी. तर त्या अपॉर्च्युनिटीज आपण कंटिन्युअस शोधत राहू. आता आपण तर पाहिलं की आपल्याला जे अपॉर्च्युनिटीज आहेत या अपॉर्च्युनिटीज आपल्याला मेनली ज्या बघायच्या आहेत या I T, consumption, F M C G याच्यामध्ये बघायच्या आहेत. का तर ही सेक्टर आता अंडर व्हॅल्यूड आहेत थोडीशी, जास्ती नाही पण थोडीशी अंडर व्हॅल्यूड आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्कोप आहे की ही पुढं वाढत जातील. तर त्याच्यामुळे हे सेक्टर्स आपल्याला बघायचे आहेत. आणि हे सेक्टर्स चांगले आहेत, म्हणजे हे तिन्ही सेक्टर्स असे आहेत ना की जे एव्हरग्रीन आहेत. <laughs> म्हणजे निफ्टी वाढतो की हेही वाढत जातात. तर अशा प्रकारचे हे शेअर्स आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला ह्या सेक्टर्समध्ये आपल्याला बघत जायचं आहे आणि दुसरे कुठले सेक्टर्स आपल्याला बघायचं नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपली तयारी आपण करतोय आणि ती तयारी ठेवायची आपल्याला. तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही पुढे बघत जा. आता आपण बघूया की आपल्याला सोन्याचं काय, म्हणजे मी थोडंसं काही इन्व्हेस्टमेंट ग्रुप्सवरती सोन्यासाठी मी लोकांना प्रेफरन्स विचारला की तुम्हाला काही आयडिया आहे का की बाबा सोन्यात सोन्यामध्ये आपल्याला का वाढतंय सोनं आणि जागतिक कुठेतरी काहीतरी मोठं घडणार अशा सगळ्यांचं मत आहे. जागतिक मोठे मोठे जे सल्लागार आहेत त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी घडतंय, काहीतरी घडतंय. तर आज थोडंफार त्याच्याविषयी मला बारीकशी माहिती मिळाली, पण ते इतकं क्लिष्ट होतं, इकॉनॉमिक्स त्याच्यामध्ये इतकं इन्व्हॉल्ड होतं की म्हणजे मेनली अमेरिकेमधलंच होतं आणि मलाही नीटसं कळलं नाही ते की अमेरिकन सरकार जे त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली शेवटचा हिशोब केलेला होता त्यांच्या सोन्याचा, त्यावेळेस ते त्यांनी काहीतरी वीस डॉलरनी सोनं विकत घेतलेलं होतं आणि काहीतरी तीस डॉलरनी काहीतरी हिशोब केलेला होता आणि सत्तर सत्तर एकाहत्तर साली त्यांनी त्याचं रूपांतर केलं हे पस्तीस डॉलर पर औंस. म्हणजे त्यांचं परिणाम परिमाण जे आहे ते अंशातलं आहे आणि पस्तीस डॉलर पर औंस याच्यामध्ये त्यांनी मोजमाप केलेलं होतं. आणि आता त्यांना ते मोजमाप करायचं आहे चालू दरावर, म्हणजे एकोणतीसशे पन्नास डॉलर्स पर औंसावरती मोजमाप करायचे. त्याच्यामुळे कुठंतरी त्यांच्या काय ऑन पेपर रकमेमध्ये प्रचंड वाढ होईल आणि त्याच्यानंतर ते कुठले तरी बॉन्ड्स वगैरे इश्यू करतील, ते त्या प्राईजला करतील किंवा एस्कलेटर प्राईजला करतील, ज्या योगे त्यांचं सोनं त्यांच्याचकडे जसं तसं राहील आणि फक्त पेपर सोनं हे ते विक्रीला आणतील आणि पेपर सोन्यामध्ये तुफानी वाढ करत विक्रीला आणतील, असा एक अंदाज त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला होता. पण याच्यामधलं मला इकॉनॉमिक्स त्याच्यामध्ये मेजर इन्व्हॉल्व असल्यामुळे याचं को रिलेशन कसं आहे आणि कसं नाही हे मला नीटसं कळालं नाही, कारण मी काही इकॉनॉमिक्सचा स्टुडंट नाही, मी सायन्सचा स्टुडंट आहे, सायन्स ग्रॅज्युएट आहे मी, आणि त्याच्यामुळे मला अजिबात याच्यामधलं <laughs> नीटसं कळालं नाही. ठीक आहे, आपण काही सर्वज्ञ नसतो, प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी लॅकिंग असतो. तर मला आज वाटलं की बाबा आपल्याला इकॉनॉमिक्स जर का आपला स्टडी झाला असता थोडाफार तर हे ही गोष्ट व्यवस्थित कळाली असती आणि हे जे कोडं आहे हे कोडं आपलं सुटलं असतं की का बाबा सोनं का वाढणार आहे किंवा सोन्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. तर हे तेही त्यांनी क्लिअरली सांगितलेलं नव्हतं, असं अडून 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 सांगितल्यासारखं केलेलं होतं. मी तुम्हाला शक्य तितक्या सोप्या भाषेत ही गोष्ट सांगितलेली आहे. तर सोनं आपण म्हणणे म्हणल्याप्रमाणे शहाऐंशी हजाराला आपल्याला सोनं विकत घ्यायला सुरुवात करायची आहे की जे पाच दहा टक्के असेल, आणि दर पाचशे रुपये सोनं खाली पडलं की आपल्याला त्याच्यामध्ये पाच दहा टक्के ॲड करत राहायचं आहे. हे आपण टोटल आपलं सोनं पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपल्याला विकत घ्यायचं आहे. त्यानंतर जर मोठी चुकून माकून डीप आली तर घ्यायचे, ती डीप येण्याची सुतराम शक्यता नाही आहे, पण जर आलंच तर त्या पद्धतीने आपल्याला सोनं विकत घ्यायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सोन्यातले पैसे कधीही वाया जात नाही. आज तुम्ही चढ्या भावात जरी सोनं घेतलेलं असलं, उद्या समजा ते अगदी डाऊन आलं, अगदी अडुसष्ट हजाराला आलं, जी येणार नाहीच आहे, पण आलंच चुकून माकून, तर आपण अजून घेऊ राहिलेल्या पंचवीस टक्क्याचं <laughs> आणि ॲव्हरेज करू आणि ते नंतर कधी ना कधीतरी वर जाणार, तुफानी वर जाणार आहे. कारण सोनं हा एक अशी ॲसेट आहे की जी कधीही पडत नाही आणि ती इन्फ्लेशनला बीट करते नेहमी. तर त्याच्यामुळे सोन्यात आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला काहीही प्रॉब्लेम राहत नाही. तर इन्फ्लेशनला बीट करत असल्या कारणाने आपण कायम सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली चांगली ठरते. तर अशा पद्धतीने आपल्याला शेअर मार्केट आणि सोनं याच्यामध्ये आता लक्ष ठेवायचं आहे आणि संधी मिळाली की इन्व्हेस्ट करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आत्ता विकायची वेळ अजिबात नाही आहे. ज्यावेळेस विकायची वेळ येईल त्यावेळेस मी तुम्हाला जरूर सांगेन. आणि हो, डरना मना है हे ब्रीद वाक्य कायम लक्षात ठेवायचं, कारण याच्यामध्ये जो आत्ता घाबरला आणि स्वतःचे शेअर्स विकले तर मोठा लॉस पदरात घेईल आणि ज्या क्षणी तो विकेल त्या क्षणी त्याचे शेअर वर वाढायला सुरुवात होतील बघा. <laughs> हे दुष्टचक्र असतं. आणि आपण पाहिलेलं आहे की आपल्या मनोविज्ञानाशी म्हणजे सायकॉलॉजीशी हे मोठी लोक कशी खेळतात. तर त्यांनी ते विकले कारणच त्या शेअर्समध्ये सायकॉलॉजिकली खेळायला सुरुवात झाली होती मोठ्या लोकांची आणि त्यांनी बरोबर ट्रॅप केलेलं आहे आणि घाबरून सोडलेलं आहे की हा शेअर गडगडला, आता याच्यातनं बाहेर पडायला पाहिजे. पण ज्या क्षणी तुम्हाला असं वाटतं की ह्या शेअरमधनं आपल्याला बाहेर पडायचंय त्यावेळेस सावध व्हा आणि त्यावेळेस तो शेअर अजूनही थोडेसे खरेदी करून ॲव्हरेज करा. तुम्हाला थोडीशी मानसिक शांती मिळेल त्याच्यानंतर. बघा तुम्ही एकदा प्रयोग करून बघा. आणि तो शेअर थोडा जरी वाढला ना तुम्हाला थोडंसं बरं वाटतं, कारण <laughs> थोडा वाढल्यानंतर आपण डाऊन भावात खरेदी केलेला असतो. तो एक पाच टक्के जरी वाढला तरी तो पाच टक्के जो वाढलेला आहे तो पाच टक्क्यांनी आपलं पुढचं नुकसान जे झालेलं आहे ते भरून काढतो. तर हा त्याच्या मागचं मेन गिमिक आहे. आणि शेअर मार्केटमध्ये शेअर पडताना समजा दहा टक्के पडला तर तो भरताना त्याला पंधरा टक्के वर जावं लागतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला मस्तपैकी मोठा चान्स मिळतो की आपलं भांडवल वाढवायला, की पडलेला आहे आपल्याला माहिती आहे, तिथं जे आपण काही एक दहा हजार रुपये टाकले त्याच्यामध्ये तर ते पंधरा टक्क्यांनी वाढतात, दहा टक्क्यांनी नाही. दहा टक्क्यांनी आपला पडले पैसे अगोदरचे, पण वाढताना आपले पंधरा टक्क्यांनी वाढलेले आहेत, हे लक्षात घ्या. <laughs> चला मित्रांनो, उद्या परत भेटू. डरना मना है. शेअर मार्केटकडे बघत राहा, सोन्याकडे बघत राहा. चलो बाय, गुड डे.